अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिलनदादा कल्याण शेट्टी व बारा प्रभागातील सर्व नगरसेवक नगरसेविकाच्या प्रचारार्थ आत्तापर्यंत पदयात्रेच्या माध्यमातून होम टू होम प्रचार करून मतदाराचा संपर्क केलेला आहे. ही निवडणूक तालुक्याचे लोकप्रिय आमदार यांनी गेल्या सहा वर्षामध्ये जे विकास कामे केलेली आहेत त्या विकास कामाच्या जोरावर ही निवडणूक आहे. आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी काम करतो म्हणून मते मागत होतो, पण गेल्या सहा वर्षापासून जे तालुक्याचे आमदार यांनी जी विकास कामे शहरामध्ये व तालुक्यात केलेली आहे त्या विकास कामाच्या जोरावर ही मते मागण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. प्रामुख्याने अक्कलकोट शहरामध्ये यू जी डीच्या माध्यमातून सर्व ड्रेनेजची कामे चालू आहेत. चोवीस तास पाणी पुरवठा करण्याकरता केंद्र सरकारची अठ्ठ्याहत्तर कोटीची योजना चालू आहे. तसेच अक्कलकोट स्वामी समर्थ नियोजित आराखडा तीनशे साठ कोटीचा मंजूर झाला आहे, त्या माध्यमातून सुद्धा पार्किंगचे कामे चालू आहेत. त्यानंतर आत्ताच अलीकडच्या काळामध्ये तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी मंदिर परिसराचा सुद्धा विकास करण्याकरता सुधारित आराखडा मंजूर करण्याकरता प्रयत्न करीत आहेत. तसेच अक्कलकोट सुधारित अत्याधुनिक बसस्टँड, ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिर, नवीन कोर्टची बिल्डिंग, नवीन पोलीस बिल्डिंग, तसेच मंगरुळ स्कूल ते कारंजा चौकपर्यंत अत्याधुनिक असा कॉन्क्रीट रोड, जी कामे गेल्या पन्नास वर्षात झाली नाहीत ही कामे गेल्या सहा वर्षात अक्कलकोट शहरामध्ये चालू आहेत. त्या दृष्टीने तालुक महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा दृष्टिकोन म्हणजे अक्कलकोट हे कर्नाटक व तेलंगणाचं प्रवेशद्वार आहे. दृष्टिकोन बदलला म्हणजे विकास बदलला. त्यांच्या दृष्टिकोनातून तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण यांच्या प्रयत्नातून भरघोस निधी शहराकरता आला आहे. त्या माध्यमातून नगर नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत मिलनदादा कल्याण शेट्टी यांनीसुद्धा दोन हजार सतरापासून नगरसेवक म्हणून कामे केलेली आहेत. आमदार होण्या अगोदर अगोदर त्यांनी नगरसेवक झालेले आहेत आणि प्रशासकीय काळा प्रशासक काळामध्ये तालुक्याच्या आमदाराच्या सहकार्यातून, अधिकाऱ्याच्या सहकार्यातून भरपूर निधी आणून शहरामध्ये विकास केलेला आहे. त्या विकास कामाच्या जोरावर त्यांच्या स्वप्रयत्नाने नगराध्यक्षपद भारतीय जनता पार्टीने त्यांना प्रायोजित केलेलं आहे. त्यांच्या खाली पंचवीस नगरसेवक नगरसेविका हे सुद्धा शहरातील नागरिकांच्या अडीअडचणीकरता कामे करण्याकरता सिद्ध झालेले आहेत. तरी अक्कलकोटील सुजाण नागरिकांनी विकासाकडे बघून मतदान करावं ही भारतीय जनता पार्टीचे प्रभारी या नात्याने आपलं आवाहन करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.
आणखीन सर, शहरामध्ये आणखीन काही समस्या आहेत, ते अनेक वर्षापासून तसंच प्रलंबित आहेत, ते पूर्ण करण्याचे काही अजेंडा आहेत की जे बगीचे आहेत ते सगळे बकाल आहेत, शौचालय, सार्वजनिक शौचालय कुठे आहे काय पत्ता नाही, काही गायबच झालेले आहेत. त्याचं काही
तुमच्या माहितीकरता सांगतो, गेल्या एक दीड महिन्यापूर्वी सुद्धा बगीच्याकरता अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी एक एक कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. त्यामधून बगीच्याला सुशोभीकरण होणार आहे. आणि सुलभ शौचालयाचं जे तुम्ही विषय सांगताय, प्रत्येक वागदर रोड असेल, ममदाबाद रोड असेल, मैंदर्गी रोड असेल, सुसज्ज असे सुलभ शौचालयसुद्धा आगामी वर्षामध्ये होणार आहेत. जे काम पन्नास वर्षामध्ये झाले नाही, हे सहा वर्षामध्ये चित्र तुम्ही कुठल्याही महिला वर्गाला, लहान मुलाला विचारा, बदलता अक्कलकोट, अक्कलकोट बदलत आहे, बदलता अक्कलकोट गेल्या दोन तीन वर्षात पुन्हा बदलणार आहे. या विकासच्या बुलेट ट्रेनमध्ये नागरिकांनी सुद्धा सहकार्य करावं अशी मी विनंती करतो.
नाही, आणखीन काय विकासाचे काय अजेंडा आहेत या व्यतिरिक्त?
पाण्याचा जो प्रश्न आहे अक्कलकोटकरांचा महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. चोवीस तास पाणी देण्याचा प्रयत्न करण्याकरता केंद्राची अठ्ठ्याहत्तर कोटीची योजना मंजूर चालू आहे. आणि तुम्ही आता गावात फिरा फिरायला चालू करा, सगळीकडे खड्डे तुम्हाला दिसतील, रोडचे कामं चालू आहेत, पाईपलाईनचे कामं चालू आहेत. हे सगळं तुम्हाला गेली दोन चार महिने अजून सहन करावं लागणार आहे. त्यानंतर अक्कलकोटचा विकासाचा एक नवीन सूर्योदय निर्माण होणार आहे.
नाही, हा झाला अक्कलकोटचा विषय. आणखी मैंदर्गी आणि दुधनी असे दोन नगर परिषद
जसा अक्कलकोटचा विकास होत आहे तसंच मैंदर्गी दुधनीला सुद्धा सुधारित आकार आराखडा मंजूर केला आहे. गेल्या एकोणसत्तर कोटी रुपयाचा दुधनीसाठी विशेष आराखडा आहे, मैंदर्गीसाठी सुद्धा विशेष आराखडा आहे. गड तट सोडून पक्षाच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मैंदर्गी दुधनीचा सुद्धा विकास तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्यातून होणार आहे.
आणि मैंदर्गीचं नगर परिषदांची काय स्थिती आहे?
मैंदर्गीला जसा अक्कलकोटचा विकास आहे, मैंदर्गीसुद्धा जसं अक्कलकोटकडे आमदारांची दृष्टी आहे तसं मैंदर्गीचा एक लहान बंधू म्हणून दृष्टी आहे. जसं मैंदर्गी तसं दुधनी. विकासामध्ये आम्ही कुठलंही पार्टिसिपेट करणार नाही. तालुक्याचा विकास हाच एकच अजेंडा आमदार समोर आहे. कुठला जातीभेद नाही, पक्षभेद नाही, काय नाही. तालुक्यात विकास हाच एकच अजेंडा.
आणखीन एक भाजपासमोर काँग्रेस आणि काँग्रेससमोर भाजप असं समीकरण दरवेळी निवडणुकीला होती. आता तुमच्या विरोधामध्ये तुमचेच मित्रपक्ष शिवसेना आहे. काय कसं तुमच्या मतामध्ये काय बदल होईल काय?
काही बदल होणार नाही. काँग्रेस शिंदे सेना जी आमच्या समोर उभारलेली आहे ती एक काँग्रेसचीच टी बी टीम आहे. काँग्रेसचेच माजी आमदारांनी सामील झाल्यामुळं ही काँग्रेसची बी टीम आहे. आम्हाला काही फरक पडणार नाही. तालुक्याची जनता, तालुक्याचे मतदार ही भारतीय जनता पार्टीच्या मागे हे अगोदर सिद्ध केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा एक ऐतिहासिक निवडणुकीच्या माध्यमातून पै पंचवीसपैकी पंचवीस नगरसेवक आणि तिन्ही नगराध्यक्ष निवडून येण्याची दाट शक्यता आहे, असे मी तुम्हाला नमूद करू इच्छितो.
नाही, त्यांनीही अजेंड्यामध्ये सरकारातील मुद्देच उपस्थित करतायत की जे एकनाथ शिंदे साहेबांनी अमुक लाडकी बहीण योजना राबवली आणि एस टी मध्ये सवलत दिली, एस टी महामंडळाकडून एस टीचं इमारत झाली, रस्ते झाले, जे की मग सरकारात त्यांनी सहभागी असल्यामुळं तेच मुद्दे तुमच्या समोर उपस्थित करताय.
अहो, तुम्ही सरकारात कधी सहभागी झाला? हा विकास गेल्या सहा वर्षापासून चालू आहे. तुम्ही गेल्या चार महिन्यापूर्वी आला. लाडकी बहीण, लाडका भाऊ, एस टी पास या योजना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यावेळी युतीमध्ये असते त्यांनी चालू केलं, आम्ही सहकार्य केलं आहे. हे आत्ता चार महिने यांनी नावं ठेवत होते लाडकी योजना बंद पडणार आहे म्हणून, आणि त्यांनी त्याचं गुणगान करत आहेत. हे एक दुटप्पीपणा आहे त्यांचा.
नाही, तुम्ही म्हणताय की आम्ही निवडून येण्यास तुम्ही हमी देताय, तुमचा प्रतिस्पर्धी पक्ष म्हणून कोण कोणाकडे पाहता?
प्रतिस्पर्धी आम्हाला कोण आहे आम्हाला माहीत नाही. भारतीय जनता पार्टी कमळ हे एकच ध्यास तालुक्यातील मतदाराचा, नागरिकाचा आहे. त्यांच्यासमोर मोदी साहेबांचा विकास, देवेंद्र फडणवीसचा एक दृष्टिकोन, महाराष्ट्राकरता दृष्टिकोन आणि तालुक्याचे आमदार आत्तापर्यंत जे आमदारांनी काम केले नाहीत, तुम्ही एक पत्रकार आहात, तुम्ही सुद्धा तालुक्यात फिरता, तालुक्यातील रोड, पाण्याची समस्या कोण सोडवत आहे हे तुम्हाला सुद्धा जाणीव आहे. म्हणून जनता, मतदार, तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी व भारतीय जनता पार्टीच्या मागे ठाम आणि भक्कमपणे उभे आहे.
नाही, प्रतिस्पर्धी उमेदवार कोणाला मानता तुम्ही की?
आमच्याकडं प्रतिस्पर्धी विषय नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासमोर कमळ आणि मतदारासमोर कमळ व तालुक्याचा विकास हा एकच अजेंडा आहे.
ठीक आहे, शे सरते शेवटी तुम्ही मतदारांना काय आव्हान करू शकता?
मतदारांना एकच आव्हान आहे, तालुक्याचा जो विकासाची बुलेट ट्रेन चालू आहे या बुलेट ट्रेनमध्ये तुम्ही सहभागी व्हावं व तालुक्याचे आमदार ज्यांनी विकासाचा एक प्रचंड असा निधी हा तालुक्यात आणण्याचा प्रयत्न आहे त्याला तुम्ही सहकार्य करावं व भारतीय जनता पार्टीच्या सर्व मैंदर्गी, दुधनी, अक्कलकोट नगराध्यक्ष व नगरसेवक, नगरसेवक पदाचे उमेदवार जे उभे आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं व तालुक्याच्या विकासाच्या बुलेट ट्रेनमध्ये आपणही सामील व्हावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजप.
आणखीन एक प्रश्न आहे सर, तिन्ही नगर परिषदांवर तुमचे झेंडा फडकेल?
तिन्ही नगर परिषदामध्ये या अगोदर आमचे नगराध्यक्ष होते आणि आता सुद्धा फडकणार. दु गेल्या वेळेस दुधनीला सुद्धा नगराध्यक्ष भाजपचाच होता, पण नगरसेवक कमी होते. यावेळेस पूर्ण नगरसेवक बहुमतावर दुधनीमध्ये सुद्धा निवडून येतील.
खात्रीशीर?
खात्रीशीर सांगतोय. दोन तीन तारखेला जेव्हा पेटी उघडेल मतदानाची, सगळीकडे कमळ, तुम्ही तिन्ही शहरामध्ये कमळच तुम्हाला दिसणार आहे.
निश्चितच सर, शुभेच्छा.
धन्यवाद.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी बार, अँगल, टी बार, मेटल सीट याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब परसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर. त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात. खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू. पत्ता Shri Swami Samarth steel centre, S B I बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव. मोबाईल नंबर बहात्तर अठरा अडतीस पाच शून्य शून्य शून्य. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.